डोसा हा आपल्या दक्षिण भारतीय पाककृतीमधील एक पदार्थ आहे. गरमागरम डोसे हे अनेकदा चटणी, सांबार आणि बटाट्याच्या भाजीसोबत सर्व केले जातात. हे डोसे आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर प्रथिनांचा चांगला स्रोत आहे. तर आज आपण विविध डाळी आणि तांदूळ वापरून हेल्दी, टेस्टी, कुरकुरीत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे डोसे बनवणार आहोत. तर डोसा बनवण्यासाठी आपण इथे 1 कप उडीद डाळ, 1 कप चणा डाळ, 1 कप मूग डाळ आणि 1.5 कप तांदूळ घेतलेले आहेत. डाळींचं प्रमाण आपण सारखं घेतलेलं आहे आणि त्याला 1.5 कप आपण तांदूळ घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून भिजवून ठेवायचं आहे. या डाळींवर जी पावडर लावलेली असते ती पूर्णपणे निघून गेली पाहिजे, असे स्वच्छ आपल्याला हे डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. आता हे साधारण 3 तास आपण भिजवून ठेवणार आहोत. तर आता 3 तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे डाळ आणि तांदूळ छान फुलून आलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान बारीक असं वाटायचं आहे. आपण नेहमी जसं डोशाचं बॅटर तयार करतो तसंच बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे डाळ आणि तांदूळ आपले वाटून झालेले आहे. आता यामध्ये आलं आणि मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, चिमूटभर हळद, पाव चमचा हिंग आपण घालणार आहोत. तर इथे आलं आणि मिरचीची जी पेस्ट घातली आहे त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चिमूटभर हळद आपण इथे घातली आहे. हळद घातल्यामुळे या डोशांना अतिशय सुंदर असा रंग येतो. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर एकसारखं करून घेणार आहोत. जसं आपल्याला एरवी डोशाचं बॅटर हवं असतं तसंच बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे. आता हे झाकून मी 1 तास बाजूला ठेवलं होतं. आता हे बॅटर छान आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं घट्ट झालं आहे हे बॅटर, तर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण पुन्हा एकसारखं थोडं करून घेऊयात. तर आता इथे छान असं बॅटर आपलं तयार झालं आहे. हे 1 तास मी बाजूला ठेवलं होतं, तुम्ही नाही ठेवलं आणि लगेच डोसे करायला घेतले तरीसुद्धा चालेल. आता हे बॅटर तयार झाल्यानंतर आपण इथे डोसे करायला घेऊया. तर स्टफ डोसा करण्यासाठी इथे मी किसलेलं गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेलं पनीर, किसलेलं बीट आणि किसलेलं चीज घेतलेलं आहे. आता एका पॅनवर आपण पॅन गरम करत ठेवला होता. आता या पॅनवर थोडंसं पाणी घालून आपण कॉटनच्या फडक्याने ते पुसून घेणार आहोत आणि त्यावर अर्धा कप हे डोशाचं बॅटर घालून व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर छान पसरवून झाल्यानंतर यावर चिमूटभर चाट मसाला, चिमूटभर पावभाजी मसाला आणि चिमूटभर लाल तिखट आपण इथे घालणार आहोत. तर या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हा सुरुवातीला आपण प्लेन डोसा बनवणार आहोत. आता यावर थोडंसं बटर मी इथे घातलेलं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला ब्रशच्या साहाय्याने ते व्यवस्थित असं छान पसरवून घ्यायचं आहे. आणि डोसा साधारण गोल्डन कलरवर तयार झाला की मगच आपण हा डोसा काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला या डोशाला अजिबात हात लावायचा नाहीये. छान हा डोसा आपल्याला तयार होऊ द्यायचा आहे.
तर आता तुम्ही इथे पाहू शकता आपल्या डोशाला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. तर छान असा डोसा आपला इथे तयार झाला आहे. हा प्लेन डोसासुद्धा खायला अतिशय सुंदर लागतो. टोमॅटो केचपसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हा खाऊ शकता. तर आता आपण इथे एक स्टफ डोसा बनवूया. त्यासाठी पुन्हा आपण पॅनवर पाणी घालून कॉटनच्या फडक्याने आपण ते पुसून घेतलेलं आहे आणि या पॅनवर परत अर्धा कप बॅटर घालून आपण हे व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. बॅटर अगदी छान व्यवस्थित आपल्याला इथे पसरवून घ्यायचं आहे. आता यावर इथे मी आधी बटर घातलेलं आहे. तुम्ही कसंही करू शकता, आधी मसाले घालू शकता किंवा आधी बटर घातलं तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर आता इथे बटर घातल्यानंतर हे बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला ब्रशच्या साहाय्याने हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता बटर पसरून झाल्यानंतर मगाशी जे मसाले आपण घातले होते तेच मसाले आपण इथे घालणार आहोत. चाट मसाला, पावभाजी मसाला आणि थोडंसं लाल तिखट. आता यावर आपण भाज्या घालून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, त्यानंतर किसलेलं गाजर, गाजर पण असं छान व्यवस्थित पसरवून आपल्याला यावर घालायचं आहे. त्यानंतर किसलेलं बीट. इथे भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर इथे आपण किसलेलं पनीर घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता स्टफिंगला आपल्या खूप सुंदर कलर दिसत आहे. त्यानंतर किसलेलं चीज आपण घालणार आहोत. चीज पण आपल्याला व्यवस्थित छान पसरवून यावर घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर आपण यावर घालणार आहोत. तर छान कलरफुल असा आपला डोसा हा दिसतो आहे. आता डोसा थोडा सोनेरी कलरवर झाल्यानंतर आपण हा डोसा काढून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हा डोसा फोल्ड करणार आहोत. त्यानंतर आता हा डोसा आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर छान कुरकुरीत असा आपला हा स्टफ डोसा तयार झालेला आहे. हे क्रिस्पी डोसे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये बनवून देऊ शकता किंवा रात्रीच्या वेळी जेवणात जर काही हलकं फुलकं खायचं असेल तरी तुम्ही हे डोसे पटकन कमी वेळामध्ये बनवू शकता. आणि हे डोशाचं पीठ साधारण 8 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. तर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे डोसे बनवून खाऊ शकता. हे डोसे टोमॅटो केचप, चिंचेची चटणी किंवा लसणाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. लसणाच्या चटणीची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला चॅनलवर दिलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर हे कुरकुरीत असे छान डोसे तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.